चला सख्यांनो, आज आपण बनवूयात ओल्या नारळाचे ओल्या खोबऱ्याचे पौष्टिक लाडू. बऱ्याच वेळा काय होतं, खोबरं आपल्याकडे भरपूर शिल्लक असतं आणि एवढ्या खोबऱ्याचं काय करायचं असा आपल्याला प्रश्न पडतो. चला बनवूयात ओल्या खोबऱ्याचे लाडू.
आज आपण ओल्या नारळाचे लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी मी हे दोन नारळ फोडून घेतलेले आहेत. तर आपण आता यामधलं खोबरं काढून ना हे आपण किसून घेणार आहोत किंवा असं विळीवरती वगैरे खाऊन घ्यायचं आहे. आपण पाहूयात आता खोबऱ्याचे लाडू करण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे. मी दोन नारळ खोबऱ्याचा किस केलेला आहे मोठा मोठा. हे ड्रायफ्रूट्स आहेत. हा एक बाउल गूळ आहे. हा सपाट बाउल खजूर आहे, ओली खजूर, ते मी बिया काढून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. हा छोटासा अर्धा बाउल म्हणजे जवळ दोन चमचे डिंक आहे. ही वेलची पूड आहे अर्धा चमचा आणि ही दोन चमचे हळीव आहे.
कढईमध्ये थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि आपण थोडा थोडा असा डिंक तळून घेऊयात. थोडा थोडा डिंक घालून तो चांगला क्रिस्पी तळून घ्यायचा आहे. मंद गॅसवरती, करपू द्यायचा नाही.
आपण डिंक तळून घेतलेला आहे. आता थोडेसे ड्रायफ्रूट्स आपण रोस्ट करून घेऊया तुपामध्ये. ड्रायफ्रूट्स काढूयात आपण. हळीव आहे ही भाजायची आहे. मी गॅस बंद केलेला आहे. थोडंसं तूप घालूयात आपण यामध्ये. थोडंसं आपण तूप घालूयात. गॅस बंद केलेला आहे तरी कढई गरम आहे. आपण आता हळीव ही भाजलेली आहे. आपण आता कढईमध्ये एकदम थोडंसं मी तूप घातलेलं आहे आणि आपलं हे ओलं खोबरं आहे ते थोडंसं आपण भाजून घ्यायचं आहे आणि हे वेगळंच ठेवायचं आहे कारण आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करायचं आहे. मी दोन वेळेला हे खोबरं भाजून घेणार आहे. आता मी हे थोडंसं भाजून काढून ठेवते एका बाउलमध्ये. माझं आता हे खोबरं भाजून झालेलं आहे. हे पहा, हे जे खोबरं आहे हे खोबरं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. थोडं खोबरं आणि थोडंसं हे खजूर आपण बारीक करून घेऊयात.
हे पहा, खोबरं आणि मी थोडीशी खजूर घेतलेली आहे, हे अशी बारीक करून घेतलेली आहे. आपण आता हे एका साईडला काढूया. अशा प्रकारे हे सर्व खोबरं आणि खजूर बारीक करून घेऊया. मी आता खजूर आणि खोबरं मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण एका कढईमध्ये, त्याच कढईमध्ये थोडंसं तूप घालणार आहोत आणि त्या तुपामध्ये हा गूळ आपण घालणार आहोत. चला, तूप पातळ झालेलं आहे. आपण हे गूळ हा आपण यामध्ये घालतो आहोत. तुम्ही फक्त आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे गूळ, पाक अजिबात करायचा नाहीये. गॅस बंद केलेला आहे. थोड्या गरमीवर राहिलेला गूळ हा बारीक होईल, मेल्ट होईल.
मध्ये
आणि आपण आता यामध्ये
हा.
आपण आता हे मिश्रण घालूयात, यामध्ये
मध्ये जे ॲनिमेशनला आवडतं त्यांना.
हलवूयात सगळं. आणि ज्या बाउलमध्ये आपण ड्रायफ्रूट्स वगैरे ठेवलेले आहेत त्यामध्ये आता हे मिक्स करूयात, चांगलं ओतूयात. आता खोबरं गुळामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपण चांगलं मिक्स केलेलं आहे. आता आपण त्या बाउलमध्ये ओतूया. आपण आता हे गुळामध्ये जे खोबरं मिक्स केलेलं आहे ते आता यामध्ये घालूया. यामध्ये ही वेलची पूड आहे. वेलची पूड नेहमी शेवटी घालायची, म्हणजे आहे. आपण आता हे मिश्रण मिक्स करूया. जे पण खाली ड्रायफ्रूट्स घातले होते आपण आणि गोंद म्हणजे डिंक तळून घातला होता, तर ते आपण चांगलं मिक्स करूया. हे मिश्रण चांगलं मिक्स केलेलं आहे. आपण आता याचे लाडू करूया. हे पहा, एकदम इझी होतात. आपण ओल्या नारळाचे लाडू करतो आहोत. थोडं हाताचं काढते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल.
हे पहा, अजिबात गोड झालेले नाही आहेत. मला वाटत होतं गूळ जास्त होईल. हे पहा, मस्त असे तुम्ही पौष्टिक असे ओल्या नारळाचे लाडू करू शकता. कमरेसाठी तर खूप छान आहेत. हळीव आपण यामध्ये जास्त घातलेली आहे. हे पहा,
नाही तर मग त्यांना सांग की दोन तीन दिवस वाट पाहिजे
तर अशा प्रकारे आपण आता सगळे लाडू करून घेऊया. तर हे आहेत आपले ओल्या नारळाचे पौष्टिक लाडू.